सूरज, पण तू सांभाळून भेट, कारण तिच्या घरचे खूप डेंजर माणसं आहेत आणि काही अनर्थ होऊ नये, बाकी काही नाही.
खरंय तुझं.
सूर्या, अरे सूर्या, अरे तू इथे काय करतोय? अरे मोठ्या मालकासनी पाहिलं तुला इथे जित्त काढतील रे पोरा. छोट्या मालकीन, अहो तुम्ही हे काय करताय? तुमच्या आबांनी बघितलं तर माझ्या पोराला जीवत मारतील होते. माझ्या पोराला सोडा हो, मी हात जोडते, पाय पडते तुमचा.
का रे धोंड्या, लय माजला का? हा? माझ्या शेतात काम करून तुझं घर चालतं आणि तुझं ते कार्ट माझ्या पोरीला फूस लावून माझ्याच घरात आग लावून टाकली. हा, काय नाही, आता खूप झालं. आता एक काम करायचं, आज संध्याकाळपर्यंत तिघांनी पण गाव सोडून निघून जायचं.
नका मालक, असं नका करू.
आता सांगायचं नाही राव, मी बसलो इथं घालत.
अरे मॅडी, तू इथं बसला मग कसं सांगणार रे मालक होते तेव्हा?
आता त्या पोरीनं पार वाट लावून टाकली होती आपली.
अरे मग काय नुसतं टेन्शन डोक्याला राव. हा.
ए अमृता, बस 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 बस.
ए अमृता, अमृता, अमृता!